मी आनंदाचा करतो आहे मी आता नाच.
जेवणाचा नाच नाच.
एक दोन तीन चार पाच आनंदाचा करतो आहे मी आता नाच.
दोन तीन चार पाच नाच नाच.
सहा सात आठ नऊ दहा मी घातला आहे आनंदाचा सदरा.
सहा आठ नऊ दहा घातला आहे आनंदाच्या सदरा. सहा सात ते बारा तेरा चौदा पंधरा मी आणि असं आज अकरा बारा तेरा चौदा पंधरा मी घातला आहे आनंदाच्या सदरा.
अकरा बारा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आनंदाचा मी घातला आहे सदरा. सदरा. सोळा सतरा अठरा एकोणीस वीस.
सतरा सोळा सतरा अठरा एकोणावीस सोळा सतरा एकोणावीस
अठरा एकोणीस वीस. माझं जीवन बदलणार आहे मीच.
सोळा सत मी
आता अजून वन टू. एक दोन तीन चार पाच.
one two one two three four five six.
five. आनंदाचा करतो आहे मी आता नाच.
मी नाता सहा आठ नऊ दहा मी म्हणतो इलेवन आता
सहा सात आठ नऊ दहा. मा माझा हसरा चेहरा तुम्ही आता पहा.
तुम्ही आता पाच सात बारा तेरा चौदा पंधरा मी सतरा मी आता नारा.
अकरा बारा तेरा चौदा पंधरा आनंदाचा घातला आहे मी आता सदरा. <laughs> नाजरा नाही ग, सदरा.
तेरा चौदा पंधरा मी घातला आहे आनंदाचे सदरा.
सदरा.